आपण आता बारामती मतदारसंघाकडे वळूया. शरद पवार यांचा अभेद्य गड अशी ओळख असणारा अनेक शैक्षणिक कृषीविषयक उपक्रम यशस्वीपणे राबवणारा भाग म्हणजे बारामती. गेली अनेक वर्ष विरोधकांना हा गड काबीज करता आलेला नाही. घेऊया या मतदारसंघाचा आढावा.
पुणे जिल्ह्यातला बारामती लोकसभा मतदारसंघ हा नेहमीच प्रसिद्धीच्या झोतात राहिला आहे. मतदारसंघाच्या राजकीय महत्त्वासोबतच या मतदारसंघाला ऐतिहासिक महत्त्व देखील आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी राजगड, जेजुरीचा खंडेराया, वाल्याचा वाल्मिकी झालेले वाल्मिकी ऋषींचं स्थान असलेला ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारसा असलेला बारामती हा लोकसभा मतदारसंघ आहे. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्यामुळे संपूर्ण देशाचं कायमच या मतदारसंघावर लक्ष राहिलं आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून या मतदारसंघावर कायमच पवार घराण्याचं वर्चस्व राहिलं असून शरद पवार यांनी सहा वेळा तर सुप्रिया सुळे यांनी तीन वेळा तसंच Ajit Pawar यांनीही एकदा या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. विरोधी पक्षाला कधीही हा मतदारसंघ पवार घराण्याकडून काबीज करता आलेला नाही. यंदा मात्र राज्याच्या राजकारणात निर्माण झालेली अभूतपूर्व परिस्थिती, पवार घराण्यात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पडलेली फूट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे झालेले दोन गट, Ajit Pawar यांच्याकडे आलेली मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सूत्र, Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसचा रालोआमध्ये समावेश या पार्श्वभूमीवर ही लोकसभा निवडणूक होत आहे. यंदा तर नणंद विरुद्ध भावजय यांच्यात होणाऱ्या लढतीमुळे पवार घराण्यातल्याच एकमेकांच्या विरोधात ही निवडणूक आहे. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून सुप्रिया सुळे याच पुन्हा एकदा निवडणूक लढवत आहेत. यावेळी मात्र त्यांच्या विरोधात त्यांचे बंधू Ajit Pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेसनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवल्यामुळे या मतदारसंघातल्या निवडणुकीला एक वेगळं वलय प्राप्त झालं आहे. पक्षीय बलाबल पाहता बारामती मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी इंदापूर आणि बारामती विधानसभा मतदारसंघात Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसचे, तर भोर आणि पुरंदर मतदारसंघात काँग्रेस आणि दौंड आणि खडकवासला या विधानसभा मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातील राजकारण पाहता गेल्या काही लोकसभा निवडणुकीत भोर, इंदापूर आणि पुरंदर या मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मताधिक्य मिळवणं जड गेलं होतं. या निवडणुकीत परिस्थिती वेगळी आहे. Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस यामध्येही थेट लढत होते. तरीही इंदापूर आणि पुरंदरमधून बंड करण्याचे प्रयत्न झाले होते, मात्र बंडोबांना थंड करण्यात यश आलं आहे. तर वंचित बहुजन आघाडीनं सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दिला आहे. या मतदारसंघात मराठा आणि धनगर समाजाचा मोठा प्रभाव आहे. अजूनही बारामती तालुक्यातील एकोणतीस गावात पिण्याच्या पाण्याची समस्या कायम आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून शरद पवार यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. आता या बालेकिल्ल्याला खुद्द पवार घराण्यातलेच खुद्द अजित पवारच खिंडार पाडतात का ते पाहावं लागेल.
बारामती मतदार